तर नमस्कार मराठी पब्लिक, कशा आहात तुम्ही सगळे? तयार पुन्हा एकदा घेऊन आलोय GTA 5चा धमाकेदार व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आज आपण आपल्या बँडची गाडी मॉडिफाय करणार आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बँड नाही, मागच्या व्हिडिओमध्ये आपण तर रोल्स रॉयस घेतलीत ना. या व्हिडिओमध्ये आपण एक आपली जी बँडची गाडी ना, जो स्पेशल बँड आपण बुक केलेला आहे 14 एप्रिलच्या रॅलीसाठी, तर तो बँड आज आपण घ्यायला जाणार आहे. आणि तो बँड कसा मॉडिफाय, सगळ्यात आधी ना बँड आपल्याला बनवायचा आहे, एक ट्रक विकत घ्यायची आहे. एक ट्रक जो आहे तो आपला एक डीलर आहे, तो डीलर म्हणजे मायकलचाच मित्र आहे, तो डीलर आपल्याकडनं तो आपल्याला तो ट्रक देणार आहे. आणि तो ट्रक घेऊन आपण जाणार आहे आपल्या पप्पू मेकॅनिककडं. पप्पू मेकॅनिक आपल्या त्या याला म्हणजे त्या ट्रकला मॉडिफाय करून एकदम बँडची गाडी बनवणार आहे. बाकी रोल्स रॉयस बघा तुम्ही, काय झकास आहे मॉडल आहे ना. मागच्या व्हिडिओमध्ये जसं की आपण ती शाहरुख खानची रोल्स रॉयस चोरली होती, हीच ती रोल्स रॉयस मित्रांनो. त्याला मी काय केलं, मॉडिफाय केलेलं आहे. आता मी ना अशीच्या अशी नाही राहू देणार आहे, कारण मॅटर झालेला आहे. कारण एका बॉलिवूड सेलिब्रिटीचा किंग खानची आपण गाडी चोरलेली आहे. चोरली म्हणजे आपल्याला कामच दिलेलं होतं रे. मग त्या गुंड्यांनी काय केलं की तुटलेली फुटलेली रोल्स रॉयस होती ती त्यांनी घेतली नाही, मला माझं सगळं कामाचा म्हणजे पैसा त्यांनी मला दिला नाही. मग काय केलं, मी ती रोल्स रॉयस घेऊन आलो आपल्या बेनीकडं आणि बेनी याला मस्त मॉडिफाय करून जाऊन नवीन नवीन रोल्स रॉयस बनवून दिलेली. आता मला ही फक्त व्हाईट कलरमध्ये होता, स्पेशल कलर बनवायचा आहे मला. मी आपल्या ह्या रोल्स रॉयसला ना मस्त पर्पल कलर देणार आहे, म्हणजे जांभळा कलर माझा फेवरेट कलर आहे, एकदम भारी दिसली. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला घेऊन चलतो आपल्या त्या बाबासाहेबांच्या, म्हणजे ज्या ठिकाणी आपण बाबासाहेबांची मूर्ती स्थापित करणार आहे त्या एरियाचं नामकरण. ओ ना ना बाजूला सरकारी रोल्स रॉयस ठोकले असते ना, तंगडा तोडला असता मी याचावाला. फक्त आता काय मॅटर व्हायला पाहावा होता. तो जो एरिया आहे ना तो एकदम टॉप क्लास एरिया आणि एक मोठा चौक आहे. तो चौक म्हणजे असे तीन रस्ते त्रिफुली आहे पण एक चौक तरी आपण त्याला म्हणतो, तिकडे घेऊन चलतो मी तुम्हाला. आणि त्याचबरोबर एका कार्यकर्त्याला आपण मूर्ती बनवायचं पण म्हणजे काम दिलं होतं, ती पण मूर्ती आपण बघायला जाऊ की कशा प्रकारे ती मूर्ती बनलेली आहे. हे आपला टॅक्सी स्टँड आहे बरं का, दुबई फाट्याला जाणाऱ्या गाड्या इकडे आपल्याला भेटतात. दुबई फाटा काय तुम्हाला माहितीच असेल, नसेल माहिती तर आपल्या जुन्या व्हिडिओ बघा यार, पॉप्युलर ठिकाणी यार दुबई फाटा, तुम्हाला माहिती नाही का? आता आपला तो चौक गेला कुठं मला लक्षात नाही येते, कारण ही बघा ही व्ही बिल्डिंगच्याच आसपास कुठंतरी आहे, पण मला ते शोधावं लागणार आहे सध्या. ते चौक पण ना काही भेटत नाही राव, पण काय विषय नाही, आपण त्या चौकामध्ये आलेलो आणि ठिकाठिकाणी तुम्हाला स्कॉर्पिओ दिसायला भेटतील यार. कारण आपण काय केलं माहिती का, GTA 5 एक SUV गाडी होती, तिला आपण स्कॉर्पिओमध्ये कन्वर्ट करून दिलेलं आहे. आणि स्कॉर्पिओ सध्या लॉस सँटोसमध्ये पण विकायला आलेले आहे, म्हणून सगळ्यांकडे जास्त करून तुम्हाला स्कॉर्पिओ दिसत. कारण लोकांना इथले GTA मधले असे भाई लोकं बनायचे लाईक म्हणजे तयारी करताय. आता भाई लोकं बनताय म्हणजे थोडे दादा लोकं, मग त्यांच्याकडं स्कॉर्पिओ गाडी तर असायलाच पाहिजे ना भावा. तसं की आपल्याकडं तर नाही आहे, आपण पण भाई लोक आहे, पण आपल्याकडं रोल्स रॉयस आहे. मोठ्या शेठ लोकांकडं लक्झरी गाड्या असतात, पण ती पण चोरलेली गाडी आहे, आपण स्वतःच्या पैशांनी घेतली नाही आहे. हा बघा, हा आहे आपला एरिया. आणि कोणाला सांगू नका बरं का गाडी चोरलेली आहे. हा, हे फक्त तुम्हाला आणि मलाच माहिती आहे, बाकीच्या लोकांना काही कळायला अजिबात नको. हा बघा, हा आहे आपला एरिया ज्या ठिकाणी आपण आपल्या बाबासाहेबांची मूर्ती स्थापित करणार आहे. आणि चौक मस्त आहे यार, एकदम म्हणजे टॉप क्लास एरिया आहे हा. सध्या इकडं ट्रॅफिक पण कमी झालेली आहे, कारण 14 एप्रिलची तयारी सुरू करायची आपल्याला. आणि समोरच्या बाजूला एक मंदिर आहे वाटतं, मंदिर का काहीतरी बनवलं आहे ते, जपान का चीनमधलं आहे वाटतं, त्याला आपले काही घेणं नाही आहे. इकडं कुठंतरी लावू आपण आपली मूर्ती बाबासाहेबांची. कुठं लावायची मला हे कळत नाही. समोरच्या बाजूला हे गेलं आहे, पण इकडं काय एक ग्राउंड आहे, एक स्पोर्ट्स ग्राउंड आहे. आणि इकडं मूर्ती बसवणं चांगलं नाही वाटणार मला. पण विचार केला की बाहेरच्या बाजूला आपण ती मूर्ती बसवू, म्हणजे एकदम रोडाच्या मधोमध तो एक गार्डन टाईप एरिया, नाही तर गार्डनच्या इथं बसवू. बाकी मला सांगा तुम्ही, हा जो एरिया चांगला आहे का आपला, म्हणजे आपण आंबेडकर चौक नाव देणार आहे ह्या एरियाला. ह्या एरियाला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हा एरिया चांगला आहे की नाही. नाहीतर काय करू की आपण एखाद्या दुसरी चांगली जागा मी शोधतो, त्या ठिकाणी आपण बसू. आणि बघा आपला स्टंट काय जबरदस्त आपण मारायचा प्रयत्न केला, पण काय होऊ शकला नाही आहे. आपल्या लायकीत नाही आहे बाबा स्टंट वगैरे मारणं. आपल्याकडून ना गाड्यांच्या स्टंट होत आहे, सायकल बिकलींचे अजिबात स्टंट होणार नाही. बघा मी उडी मारायचा प्रयत्न करतोय पण काय होत नाही. फेकाय सायकलला. आपली रोल्स रॉयस कुठे गेली? हां, बरं झाली चोरी झाली नाही भाई, नाहीतर विषय असा की या GTA मध्ये पण ना गाड्या दिवसा ढवळ्या चोरी होतात यार. आता बघा हे एक मंदिर आहे, पण हे मंदिर थोडंसं वेगळंच वाटतं मला, म्हणजे जपान चीनकडचं मंदिर आहे ते. फोनार का बोलू राहिला रस्त्याने चालताना. ओय समोर बघ रे, नालायक, दिसत नाही का? उतर तू आता, फुटला तू, तू फुटला आता आपल्या हातात. अय थांब रे भाई, काय इतकं चालू काय आहे? म्हणजे कार्यकर्ते ठोकू राहिले, निघून पळू पण जात आहे. पाहिलं ना की ते आरमुठे लोक राहतात यार. म्हणजे GTA एकदम रिअल लाईफ गेमवर बेस आहे यार. म्हणजे विषय का रॉकस्टार गेमवाल्यांना 21 तोफांची सलामी कमी आहे काय? 21 तोफान कमी असतं यार. आपण तर 101 तोफांची सलामी देऊ. असा गेम तर मी आजपर्यंत बघितला नाही. म्हणून यार आपण GTAचे फॅन आहे. बाकी तुम्हाला कोणता गेम आवडतो मला नक्की सांगत जा, आपण त्याच्यावाल्या पण व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करत जाऊ. तर काय विषय नाही, आपण पोचलोय त्या ट्रकवाल्याकडं, जिकडं आपल्याला आपला बँडचा ट्रक घ्यायचा. आणि ट्रक पण इकडं यांचावाला ट्रक नाही बरं का, GTA वाल्यांचा. आपलं मागच्या जे टायमाला आपण म्हणजे महाराजांच्या प्राणप्रतिष्ठेचा जो आपण ट्रक वापरला होता ना, तो डीजेचा, तो नाही आहे ट्रक. आपण एकदम भारी ट्रक स्पेशल भारतवरनं मागवलेला आहे. भारत म्हणजे आपल्या इंडियावरनं, इंडियाचं नाव भारत ना, म्हणून भारत बोलायचं. अरे ओ कान्या बाण्या दिसता का तुला? गाडी ठोकूर दिदे वाटतंय. दिदे तुला अक्कल आहे का? पापाची परी साला. ए अरे माझ्या गाडीला नको ठोकायला, मी तंगडं तोडला तुझेवाले. हा चल निघ, इज्जतीमध्ये निघायचं तिकडं. काय काय काने बाने लोक यार. आणि वरून इर्टिगा चालू राहिली, ती ठोकाटाकी करू राहिली, माझ्या गाडीला नको ठोकायला फक्त. हिचा काही भरोसा नाही आहे. मी काय करतो, माझीवाली गाडी ना तर तिकडं दुसरीकडं लावून देतो, पण नाही गेली वाटतं ती, पण तरी मी रिस्क नाही घेऊ शकत. घ्या झाला. हे बघा असे लोक जर राहिले शहरामध्ये तर काय वाटोळं व्हायचं लोकांचं, नाही तर काय यार. आपली रोल्स रॉयस मी इथे पार्किंग करून देतो, म्हणजे काय म्हणजे इथं काही प्रॉब्लेम तर नाही आहे, कारण आपल्या म्हणजे मायकलच्या मित्राचंच हे एरिया आहे. मायकलच्या मित्राचा एरिया म्हणजे त्याचं म्हणजे तो ट्रक बिकचा धंदा करतो ना, इकडं भाड्याने ट्रक देतो. तर ए अरे दीदी कानी बानी का रे, निघ ना इथून, टाइमपास करू राहिली, इकडं नको येऊ म्हणा तू फक्त. हा आपला कार्यकर्ता वाटतं, याच्याशी बोलावं लागेल. तर काय विषय नाही मित्रांनो, या कार्यकर्त्याशी आपण बोललो आणि हा बोलला की हा बघा समोरचा तो काळावाला ट्रक आहे ना, काळा म्हणजे थोडासा ग्रे कलरचा ट्रक आहे, हा आहे आपला ट्रक. आणि ट्रकची कंपनी बघा कोणती आहे, भारत बेंज. भारत बेंज म्हणजे माहिती आहे ऑब्विसली भारताचा ट्रक आहे यार. म्हणजे हा वाला ट्रक तुम्हाला GTA 5 मध्ये नाही दिसणार, हा आपला स्पेशल बँडचा ट्रक आहे. या गाडीच्या पाठीमागं आपण करणार आहे बँडचं जे पण असतं ना, म्हणजे जनरेटर वगैरे, फोकस लाईटिंग जे म्हणजे अँगल्स वगैरे असतात, ते सगळं आपण याच्यामध्ये लावणार आहे. आता ते लावण्यासाठी आपल्याला यावाला ट्रकला घेऊन जावं लागणार आहे आपल्या पप्पू मकॅनिककडं, पप्पू भाईकडं, कारण तो एकदम जबरदस्त मॉडिफाय करतो. आता तुम्ही म्हणशाल की तू बेनीकडे का जात नाही आहे, तर विषय असा आहे की बेनीला सध्याचं ना म्हणजे बेनीचा काहीतरी मॅटर झाला आहे वाटतं घरच्यांतर, थोडंसं म्हणजे त्याच्या म्हाताऱ्यांनी काहीतरी सातबारा उतारा करून दिले, त्याच्यामुळं तो तिकडं जमिनीचा व्यवहार करायला गेलेला आहे. कारण बरोबर आहे यार, त्याच्या म्हाताऱ्यांनी जमीन विकून खाल्ली आणि या कार्यकर्त्याचा संताप झाला नाही का, मग तो गेला तिकडे, मॅटर झाला त्याचावाला, म्हणून त्याच्याकडे आपण काही करू शकत नाही. तो बोलला की मला काय सांगू नको म्हणे, काय मला टेन्शन देऊ नको. मग ठीक आहे भावा, टेन्शन तुला काही देत नाही. आपण काय करू, आपला एक दुसरा मित्र आहे पप्पू भाऊ, त्या पप्पू भाऊकडे आपण आपलावाला हा ट्रक घेऊन जाणार आहे. बाकी ट्रक बघा पाठीमागनं पूर्ण ओपन आहे. आता जेव्हा ट्रक मॉडिफाय होईल ना तेव्हा बघायची मजा, काय झकास दिसतो आपला गाडी म्हणजे आपला ट्रक. बाकी पुढं जाण्याआधी मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक केली का, नसल केली तर करून द्या यार. मी या व्हिडिओवर फक्त काहीतरी 1000 लाईकचं टार्गेट ठेवतो, 1000 लाईकचं टार्गेट मला पूर्ण करून द्या. मग आपण काय करू की या म्हणजे जबरदस्त आपण 14 एप्रिलची व्हिडिओ तर आणणारच आहोत. 14 एप्रिलच्या व्हिडिओला आपण तुम्हाला जबरदस्त मला प्रतिसाद हवा आहे, तुमचा सपोर्ट हवा आहे मित्रांनो. तोपर्यंत तुम्हाला वाट बघावं लागेल, कारण 14 एप्रिलची व्हिडिओ बनवणं सोपं नाही आहे. तर मी काय केलं की हा वाला ट्रक घेऊन आलेलो आहे आपल्या पप्पू भाऊकडं, म्हणजे तो गावाकडं राहतो, म्हणजे ट्रेवरचं गाव आहे ना त्या एरियामध्ये राहतो. तेवढा ट्रक मला चालवून यावा लागलेला आहे इकडंपर्यंत. आणि जो हा ट्रक आहे ना यार, पलटी लवकर होतो यार, म्हणजे काय मॅटर आहे काय माहिती, काय कळत नाही आहे. थोडासा असा एकदम अपघाती वळण जर घेतलं ना डायरेक्ट पलटी होऊन जातो आहे. म्हणून मला थोडंसं आरामात चालवावं लागणार आहे हा ट्रक, कारण उंच खूप येणार आहे आणि टायर आहे जे छोटेवाले, असे मोठे टायर नाही आहे. आता हा भाऊ बघतो का टायर बिअर वगैरे आपण चेंजेस करू शकतो का ते बघावं लागणार आहे आपल्याला. पप्पू भाऊच्या मकॅनिक गॅरेजवर तर आलेलो आहे आपण, पण पप्पू भाऊ काय दिसून राहिलं इथं, गेलाय वाटतं, त्याला फोन करावा लागेल. आता ट्रकतून खाली उतरू, येईल का तो? नाही, येऊ शकतो यार. मायकल भाऊनी बोलवलं, मायकल पाटीलने बोलवलं, तो कधी नाही म्हणणार आहे का? तो म्हणाल यार मायकल भाऊ तू आपलं जिगरी यार, आपलं लहानपणापासून मित्र आहे तो मायकलचा, येणार नाही का?
पप्पू भाऊ कुठे आहे? टपरीवर आहे, आलो. हा ये पटकन. काय विषय नाही यार, तो टपरीवर बसला म्हणे, येऊ राहिला तो पटकन. टपरीवर बसला यार, म्हणजे त्याच्या घरचीच टपरी आहे ती, तो दिवसभर तिथंच बसेल राहतो. बाकी कामं धंदे काय करतो मला हे कळत नाही यार. बाकी गॅरेज आहे दुनिया भरतं त्याचं, ट्रॅक्टरचे कामं करतो आहे इकडं, कारण गावाच्या एरियामध्ये ना ट्रॅक्टर चालतात ना रे. समोरच्या बाजूला एखादी जबरदस्त गाडी येते, कोणती गाडी आहे? हे विमान यार, हे विमान ना डोक्याची कटकट करतं यार. आता बघा मजा, आता मी काय करतो की लॉन्च लावतो आणि आपला एम बसलेला आहे आणि गेला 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 गेला, फुटला फुटला जबरदस्त. ऑयला हे नाही फुटलं, नाही हा गेलं गेलं फुटलं, एक नंबर. मजा लई येते यार मला असे कामं करायला. आणि हा कोणता कार्यकर्ता आला यार, BMWची Z4 आहे. अबे याच्या नानाची टांग आता पप्पू भाऊ आहे. पप्पू भाऊंचा विषय हार्ड आहे यार, म्हणजे मेकॅनिक बनून ट्रॅक्टर म्हणजे रिपेअर करून करून एवढा पैसा कमवला आहे कधी वाटलं नाही यार. वरून साईड बिझनेस पण आहे भाऊचा चायचा, मग तर विषय हा असं काय आपल्याला पण करावं लागेल काहीतरी यार. म्हणजे मायकलचा बिझनेस आहे दुनियाभरचा मोठा, पण तो मायकल बिझनेस काय करतो मला हेच माहीत नाही यार. मायकल आहे श्रीमंत, दाखवला तर आहे GTA वाल्यांनी मायकलला श्रीमंत, पण त्याचा धंदा काय करतो त्याचा दाखवत जा. तर काही नाही यार, पप्पू भाऊनं इथं म्हणजे ह्या ट्रकचा सगळा माविना केलेला आहे की ट्रकमध्ये काय काय लागणार आहे आपल्याला हे सगळं रिपेअर करायला. आणि त्याचबरोबर आपण बघा चालवता चालवता एवढा ट्रक आपण भंगार करून दिला ना, दरवाजेसुद्धा गायब झालेले आहे. रस्त्यामध्ये थोडासा मॅटर झाला होता रे, ॲक्सिडेंट झाला होता एका जणासोबत, तर तो माझा दरवाजे घेऊन पळून गेला. काय चोर आहे यार, दरवाजे घेऊन पळाले. कान्या बाण्याने ट्रेनिंग नसेल घेतलेली असेल चोरी कशी करायची. मायकल भाऊकडनं शिका कशा चोरी करायच्या. शाहरुख खानची रोल्स रॉयस चोरली यार, ट्रेनिंग घ्यावं लागेल वाटतं यांना. तर आता मी काय करतो की ना तुम्हाला मी मूर्ती दाखवतो, कारण तुझं मूर्तिकार आहे ना त्याचं घर पण या गावाच्या कडच्या एरियामध्येच आहे. पप्पू भाऊची BMW घेऊन जाऊ आपण, तसे की तो काय आपल्याला काय बोलणार नाही, आपलाच कार्यकर्ता येतो, कारण आपलं ट्रक त्याच्याकडे येतो. तो म्हणेल जोपर्यंत माझी BMW येत नाही तोपर्यंत मी तुला काय ट्रक देणार नाही. तर तो पण तसा विषय. तर BMW आपण त्याच्यावाली घेऊन जाऊ. आणि BMW पण काय जबरदस्त आहे यार. पप्पू भाऊ तर यार म्हणजे खतरनाक कार्यकर्ता आहे, गावामध्ये सुपर कार चालवतोय तो गावामध्ये. रोड बघा ना यार. पण हे काही नवीन नाही आहे, मी तर डोंगरावरून ऑफ रोडिंग केली एकदा लॅम्बोर्गिनीमध्ये, त्याच्यामध्ये काय नवीन. आपण तर खतरनाक कार्यकर्ता आहे. तुम्ही सांगा फक्त कोणती गाडीची आपण ऑफ रोडिंग करायची, आपण एकदम झकास गाडी ऑफ रोडिंग करू. बाजूला सरक रे, ठोकला असता आता. काय कट मारला त्याने आपल्याला, असा खचकन घुसला आणि खचकन निघाला. काय बोलतो काय यार, मलाच कळत नाहीये. पण एक्झॉस्ट पण मस्त आहे रे यार याच्यावाले, BMWचे मॉडेल आहे ना, असं वाटतं ही गाडी गायब करून निघावा, पण नाही यार, ही गाडी तर आपण आपल्या मित्राला धोका नाही देऊ शकत आपण. तर काय विषय नाही, मग आता मी घेऊन चालतो त्या कार्यकर्त्याकडे जिकडं आपण आपली मूर्ती बनवायला दिली होती. फक्त तो कार्यकर्ता राहिला पाहिजे रे, नाही तर कधी मध्ये त्याचं दुकान आहे ना ते शहरामध्ये आहे आणि तो तिकडं पण राहतो. पण माझ्या गाडी खाली काहीतरी आलं वाटतं, काय आलं रे? अरे एक जंगली कुत्रं का काहीतरी कोल्हा वाटतं, पण मला कॅमेरा अँगल चुकला रे, मी कॅमेरा थोडासा वरतून आलो ना म्हणून मला काही दिसलं नाही ते, पण थोडी माफ कर देवा यार, चुकीने झालं. पण काय यार गेम आहे, त्याच्यामध्ये आपण काय करू शकत नाही. रियालिटीमध्ये तर आपण नाही करत असं काही, कारण कोल्हा आला का अशी फाटून जाते आपली, आपण 4 कदम लांब राहतो, 4 पाऊल लांब असा खतरनाक पळून नालायक, जर ठोकली असते ना गाडी, तंगडं तोडलं असतं तुझं वालं. शेमडे, काय लोक राहता यार इथं, असे गाडी चालवता. थोडंसं ड्रायव्हिंग स्कूल लावून या, थोडंसं काय ड्रायव्हिंग शिका. आमच्याकडनं शिकायची ड्रायव्हिंग, अशी गाडी चालवायची, नाही तर काय कशी भंगारपाट्या गाडी इकडे पळवा तिकडे पळवा, काय लोक यार. थोडंसं शिकून बिकून या, मग ट्रेनिंग वगैरे करून आलं का मग गाड्याचा वेळ चालवा. आणि अरे ए भाऊ, अरे चुकीने लागलं रे, तू टाईट का राहिला मग, तू चुकीने लागला बोललो ना, मला मारायला आला. अरे तो आपल्याला ओळखत नाही का? मायकल पाटील आहे आपलं नाव, शेमड्या. ओ अच्छा, हा हा गावाकडचा कार्यकर्ता वाटतं. शहरामध्ये आपल्याला ओळखता, गावाकडं ट्रेवरला ओळखता. ट्रेवरची दहशत सध्या कमी वाटतं, कारण ट्रेवरचा काहीतरी झालेला असेल. ट्रेवर, अरे हा मेला का? नाही मेला नाही, बेहोश असं असेल तो, बेशुद्ध सापडला असेल. पण कशाला नावं घ्यायची मला हे सांगा तुम्ही. हं, चुकीने ठोकला ना भाऊ, निघ ना तू इज्जतीमध्ये. याच ठिकाणी जर पोरगी राहिली असती ना, पळून गेली असती ती, माहिती का? पण माणसांचं म्हणजे पोरांचा असा काय मॅटर होतो की लगेच मारामाऱ्या करायला लगेच सुरुवात होऊन जाते यार. यांचं काय मॅटरच वेगळं आहे. पण हां, मला हे कळत नाही यार. वैरे बाजूला तो फोडू का तुला? अरे काय माणूस आहे, इकडून इकडे घुसू राहिला, मला पण जाऊ देत नाहीये. मला हे कळत नाही की आता बघा रिॲलिटीमध्ये एखादा, आता सगळे पोरं तर नाही येतात, मी नाही त्याच्यामध्ये, जे छपरी कॅटेगरीमधले जे पोरं येतात ना, शायनिंग मारतात पोरी समोर, फुल असं चेन बिन घालतात, मोटरसायकलनी स्टंट वगैरे मारतात, KTM घेऊन फिरतात, ते लोकांचं म्हणतोय मी. ते काय करतात, जेव्हा आपण एखाद्या पोरगीला बघतात ना, गाडी जोरात पळवतात. जी गाडी 20च्या स्पीडवर जाते ते गाडी 40च्या 80च्या स्पीडवर पळवतात. कधी एखाद्या पोरगीला बघितल्यावर. मी म्हणतो कशाला पळवतोय भाऊ तू एवढ्या जोरात गाडी, अरे हळू पळव ना, बघत जा त्या पोरगीला, बघ ना, असं मागं फिरून बघ, कशाला एवढं जोरात पळवायची यार गाडी, मला हे कळत नाही. आता बघा हा कार्यकर्ता आलो मूर्ती कारकडं, आता नाचू राहिला राव इथं. ए अबे ओ, अरे काय चालू काय याचं वालं, याचं तर वेगळंच आहे यार. हे बघा याच्याकडे मूर्त्या बनवून पडलेल्या आहे, पण आपली बाबासाहेबांची मूर्ती कुठं आहे? यांनी का त्या दुकानावर ठेवली वाटतं. हा कार्यकर्ता बोलला की म्हणे तिकडे ठेवून तो म्हणे काय आता डायरेक्ट आपण काय करू की एक स्पेशल सरप्राईज आहे, याच्याकडं नाही ती मूर्ती, आपण काय करू याचं जे दुकान आहे ना त्या दुकानावरूनच मूर्ती घेऊ. कधी 14 एप्रिलच्या दिवशी जेव्हा आपण रॅली काढू ना त्या दिवशी आपण ती मूर्ती डायरेक्ट याच्या दुकानावरनं घेऊ आणि दुकानावरनं ज्या ठिकाणून आपल्याला रॅली काढायची आहे त्या ठिकाणी जाऊन ठेवू ती मूर्ती ज्या गाडीवर, त्या ट्रकवर, आणि मग आपण एकदम धमाकेदार रॅली काढू. आता सध्या याच्याकडे मूर्ती नाही आहे, दाखवू शकतो होतो मी पण नाही दाखवू शकलो. निघना डुकरे जिकडे तिकडे डुकरच दिसू राहिले. गेलं का नाही? अबे, काय माणसं आहे यार, इकडे पण डुकरं बिकरं नुसतं काय कुठं ना कुठं भटकत राहता. तर आता जेव्हा आपण रॅली काढू ना तेव्हाच तुम्हाला मूर्ती दाखवतो. पण सध्या ना मायकलला एक काम आहे, त्याची आजी आजारी रे, इकडं आजीला भेटायला जायचं आहे. तो गावाकडे राहते त्याची आजी, त्याची मायकल भाऊची आजी, मायकल पाटीलची आजी. पण काय आहे की सध्या कधींचा गेला नाही ना, तर त्याला भेटून येतो माझा सध्या. आणि असं रूफ आपण ओपन केलेलं आहे आपल्या BMW Z4चं, तर मॉडेल दिसतं यार, अशी एक नंबर दिसते. सुपर कार मध्ये मजा जेव्हा तिथे ना, जेव्हा त्याचा रूफ वगैरे ओपन असतं.
काय जबरदस्त दिसते. बाकी आवडली का तुम्हाला BMW Z4? Michael पाटीलला पण एखादी सुपर कार घ्यायची रे, कोणतीही घ्यायची ती सांगा बरं जरा. तर काय विषय नाही मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या चिंटू भाऊ नाही सॉरी पप्पू भाऊकडं. कारण विषय असा आहे की मायकल भाऊ गेला होता तिकडं आजीच्या घरी. आजीच्या घरी बसला आणि फुल दिवसभर फुल झोपला विपला एकदम फुल, म्हणजे फुल जेवण बिवण केलं नाही का. आजीच्या घरी गेल्यावर आजी काय बुकापेट जाऊन देणार आहे का यार. आजीची माया वगैरे आपली मायकल भाऊनी फुल जेवण बिवण करून आलेला आहे. आणि रॅलीमध्ये आपले जे ट्रक आपल्याला पाहिजे ना, तर ट्रक मॉडिफाय करायला दिला होता ना आपण आपल्या पप्पू भाऊला. तर पप्पू भाऊकडं आलेलो आपण ट्रक घेण्याकरिता आणि पप्पू भाऊनी जो ट्रक आहे ना तो बघा काय मॉडल मॉडिफाय केला, मॉडिफाय सोडा काय बनवला यार, एकदम ओरिजिनल तो सचानाचा बँड नाही का देव मामलेदार, सेम एक्झॅक्ट त्याच्यासारखाच दिसतोय. आणि पप्पू भाऊ काय करतोय सध्या इथं भाई, जी मस्त जिम बिम करून राहिला यार. तर मी काय म्हणतो, आपली जी व्हिडिओ आहे ती रमा भाऊपर्यंत पोहोचवता का? देव मामलेदार जे म्हणजे बँडचे ओनर आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा यार, थोडी आपली पण मदत करा. आणि आपला हा कार्यकर्ता बघा मस्त जिम विम करून राहिला, काय जबरदस्त गाडी मॉडिफाय केली यार पप्पू भाऊ, एक नंबर सॅल्यूट आहे तुला 21 तोफांची सलामी. आणि हे काही नाही बरं का भावांनो, हे तर बेसिक आहे, अजून याला अजून लाईटिंग वगैरे लावण्याची गरज आहे. हे फक्त बेसिक बघा फोकस वगैरे तुम्हाला दाखवण्यासाठी मी चालू करून दिलेले आहे. आता ह्या गाडीला बघून तुम्ही असं विचार करा की आपली रॅली काय धमाकेदार निघणार आहे. विषय हार्ड करू आपण डायरेक्ट आपल्या 14 एप्रिलची जी रॅली निघणार आहे ना, अजून लाईटिंग वगैरे अजून लावण्याचं काम चालू आहे, कारण ते याच्यावर अजून थोडेसे मॉडिफाय मला करायचं आहे, वेगवेगळे लाईटिंग अजून लावण्याची बाकी आहे, जिगजॅग करण्याचे लाईटिंग आहे ना ते पण लावायचं बाकी आहे अजून, ते होईलच थोड्या दिवसामध्ये. मधल्या बाजूला पियानो पण लावायचा आहे एखादा ऑपरेटर, आणि DJ ऑपरेटिंगचं काम आपण ट्रेवर नानाला देणार आहे, कारण ट्रेवर नानाला सगळं हे काम वगैरे येतं नाही का. मागचा DJ पण त्यांनीच ऑपरेट केला होता आणि ह्यावाला पण बँड तोच ऑपरेट करतो. तर आवडली का नाही मित्रांनो तुम्हाला आपली बँडची गाडी, ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला आपल्या चॅनलला मदत करायची असेल तर मला यार तुम्ही म्हणजे आपल्या चॅनलचं सबस्क्रिप्शन काय म्हणतात त्याला, मेंबरशिप पण घेऊ शकतात. त्याचबरोबर सुपर चॅट आणि सुपर thanks पण मी चालू केलेलं आहे, त्याला पण तुम्ही तुमच्यामध्ये जेवढी पण मदत होऊ शकशील तुम्ही तेवढे पैसे पाठवू शकता. बाकी मी काही मागत नाही तुमच्याकडं. बाकी मला खूप साऱ्यांचे मला मेसेज येत होते की भाऊ तू सुपर चॅट ऑन कर, सुपर thanks on कर, मला तुला पैसे पाठवायचे. तर तुझी इच्छा असेल तर भाऊ तू करू शकतो हे सगळं, कारण मराठी कम्युनिटीला सपोर्ट करायचं त्याला मला तुमच्या सगळ्यांची साथची गरज आहे. तर बघा काय जबरदस्त आहे, वरच्या बाजूनी काय मॉडेल दिसतोय. तर चला यार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस. जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला करा लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या मराठी गेमिंग कंटेंट बघण्याकरिता. आता फक्त वाट आहे आपली 14 एप्रिल सेलिब्रेट करण्याची. तर मी काय करतो, आता हा जो ट्रक आहे ना तो आपल्या घरी घेऊन जातो आणि आपण डायरेक्ट भेटूया आता 14 एप्रिलला. तर तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. 14 एप्रिलपर्यंत थोडंफार एखादा दुसरा गेम प्ले मी आणायचा नक्की प्रयत्न करेल, पण सध्या मी 14 एप्रिलवर सध्या फोकस करतोय, तर त्याकरिता आपण दुसरा गेम प्ले नाही आणू शकणार, तर त्यासाठी मी तुमच्या आधीच माफी मागतो. तर तुम्हाला काय हरकत नसेल तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.